ना.
मावशी इथं बसणार, इथं इथं मावशी बस, मावशी बस इथे.
अरे हा ए मावशीला जागा दे रे माझा.
मागे ना, इथं इथं मावशी बसणार अशी.
हा, बस मावशी इथं बसा. तो तुम्हाला पाहून गाडी आणतो. बस बस बस.
चार सीट आहेत आपल्या. एक दोन तीन चार.
चार सीट आहेत का?
हा.
काय कोणी काय आजार वगैरे नाही ना?
हे मावशी, मावशी आजारी आहे, मावशी आजारी आहे.
आजारी आहे का? बरं बरं, तुमची बेजारी बहीण घेऊ नका मग. तुम्ही बस माग बस.
मावशी इथं बसणार, इथे बॉनेटवर.
दुसरी गाडी आणि आपल्या संस्थेची गाडी आणि माग बसा.
मला इथं बसायचंय.
हा ए बाय होय माग.
मावशी बॉनेटवर बसणार, बॉनेटवर.
ए आमले
मावशी
पुड्या खाऊन जाते खराब केलं. होय माग. जरा बाजूला गाडी गाडी हात लावलो का धुतलेली गाडी.
आवल्या आवल्या आला, आवल्या
ए, ते कुठला रे तो? ये बोकडवाडीला दाखवतो तुला. तर का मावशी लांब व्हा, लांब व्हा, खाली पिचकारी उडाल. मागवा के मागवा. पुढं चिखल्यान भरले चाक. यायचं का रे तुला? हा नाकात बोट काय घालताय? काय ते सांग ना. जायचं आपलं लोकर फाट्यावर.
फाट्यावर.
हा
पाट्यावर की पाटेवर?
हे गिअर बी पडा नाही त्या गिअर टाकायला मदत कर रे. हा असं. ए मागच्या वाड्याखालची सीट घेऊन ये. ए अरे राजू हा ना जल्दी. हा मागवाय ना मागवाय ना. काय काढतोय फोटो? काय बाजूला काय कोण रे कुत्र्या बाजूला ना मरायचं काय? यायला मारून धाब्यावर देत असतो लोकाला खायला. काय ते कुत्र. चला बॅटरी काय हा जाऊ काय होत नाही बॅटरी. हा चार्ज करू. लय गाडी पळा लागली. ए बाजूला होय. चायचं टप्पर आणलं. हा कुठं जायचंय पोरं? कुठं जायचंय? तो तर तोंडे आती ना इकडे काय टाकला गाडी लटकून जाशील ना एखादा. हा रामनाथ दांडेल यायचंय का?
रामनाथ टांडा. हो.
बरं बरं बसा वरती बसा टाका. हा सवय त्यांना वरती बसा. आणि झाड आलं जवळ आलं पैसे द्यायचं कटाळ आलं की वर झाड झाडा लटकायचं. हा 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 पैसे काही नाही तुम्हाला जेवढे देऊ वाटले तेवढे द्या.
किती पैसा द्यायचे? किती पैसा द्यायचे?
हा डोळा फोळाचा पाय एखादा व्हायचं हेक ना. यायला ब्रेक कुठे रे सापडू काही
बाहर है बाहर.
बाहेर आहे का ब्रेक?
हाँ.
हा सरकडे बाबा पुढे काय पहिली इकडं मागवा तोंडावर थुका येईल ना मागवा. यायला गाडी त्या गाडी भांगार झाली गिअरच पडत नाही. टाकले गिअर वरचे रे.
तेल है क्या गाड़ी में?
हा हा तेल आहे ना.
तेल है क्या गाड़ी में? किधर है?
हे काय खोबरेज तेल टाकलंय मागा पावसाला. तेल बिल मोठं आहे. तुम्हाला यायचंय काय?
काय ते समोर चाललं.
कुठलं गाव आहे?
कुठलं गाव आहे?
दुर्गा तांडा.
दुर्गा तांडा. दुर्गा तांड्याला नाही जात, लक्ष्मी तांड्याला जाते गाडी. लक्ष्मी तांडा माहिती आहे का?
नाही.
हा, नेहरू नगर नाही, इंदिरा गांधी नगर.
नेहरू नगर.
इंदिरा गांधीला जातोय आम्ही.
अच्छा, कुर्ला से दादर कितना नजदीक है?
अरे काय रे कोण डुक्कर आले आता माझं माझं नाही ना. हा. ए पांडू, अरे येतो का नाही तू? अरे गाडी वर के. अरे काय माझ्याकडे लावला? ए, हा, बस वर. हाय, नाही. जर का रे ढोपर उडून जाईल वर वय. अरे वर वय पांड्या. हा वय वर बस. आता ब्रेक लावलाय आणि जसं ब्रेक लावलं तसं समोर येऊ नको काच बसायला. हो हा, ब्रेक लावलं खाली येशील वायपर बनवून. नीट धरून बस, स्वतःला नाही त्याला धरून बस. ए सरकना लातूरच्या घ्यायचं नाही काय नाही, माझं माझं खूप नाही.